नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात राज्यसभेतील ऐतिहासिक निर्णयाने करूया. लोकसभेनंतर आता राज्यसभेत देखील वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक संमत झाले आहे. याबद्दल पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून एक पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं आहे की संसद के दोनों सदनों से वक्फ संशोधक विधेयक और मुसलमान वक्फ विधेयक का पारित होना देश के लिए एक ऐतिहासिक क्षण है. धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे, म्हणूनच या संदर्भात उच्चस्तरीय कमिटी तयार केली आहे. असे प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून कडक कारवाई करणार. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
विशेषतः धर्मदाय रुग्णालयांनी आपली भूमिका योग्य प्रकारे निभावली पाहिजे अशा प्रकारची आपली सर्वांचीच अपेक्षा आहे आणि म्हणूनच या संदर्भात मी एक हाय लेवल कमिटी तयार केलेली आहे, जी या घटनेचा तर त्या ठिकाणी तपास करेलच, पण त्यासोबत अशा घटना होऊ नये म्हणून धर्मदाय रुग्णालयांवर कशा प्रकारे आपल्याला नियंत्रण करता येईल आणि विशेषतः मेडिकल एथिक्स हा एक महत्त्वाचा विषय आहे की अशा प्रकरणी पैशाची चिंता न करता त्यांना ॲडमिट करून घेणं हे गरजेचं होतं. त्यामुळे एथिक्सचं पालन होत आहे की नाही या संदर्भात देखील आपण प्रयत्न करणार आहोत. खरं म्हणजे स्वतः जो आमचा मुख्यमंत्री कक्ष आहे त्यांनी देखील या प्रकरणामध्ये लक्ष घातलं होतं, परंतु दुर्दैवाने योग्य प्रतिसाद हा त्या ठिकाणी रुग्णालयाकडनं काही मिळालेला नाही आणि म्हणूनच आता अशा प्रकारच्या घटना पुढे होऊ नये म्हणून अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे.
महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत शासनाच्या सेवा पोहोचवण्याचा आमचा उद्देश. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचं जनतेला वचन.
या कार्यशाळेतनं गतिशील सरकार, पारदर्शी सरकार म्हणून आम्ही काम करू आणि समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत, चौदा कोटी जनतेपर्यंत जिल्हाधिकाऱ्यामार्फत ज्या सेवा देण्यात येतात, शासनाच्या सेवा, केंद्र सरकार राज्य सरकारच्या सेवा पुरवतात, त्या सेवा जनतेला तात्काळ मिळेल आणि घर बसल्या मिळेल याकरता आम्ही आज कार्यशाळेतून काही डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केले. काही आम्ही त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून त्या ठिकाणी आम्ही पुढे जातो आहे. मोठ्या प्रमाणावर मला वाटतं या कार्यशाळेतनं खूप फायदा समाजाला होणार आहे, जनतेला होणार आहे. महसूल प्रशासन या कार्यशाळेतनं प्रचंड पुढे जाईल असं मला वाटतं.
मराठीचा आग्रह करणे चुकीचे नाही, पण कायदा हाती घेतल्यास कडक कारवाई केली जाईल. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचं कारवाईचं वचन.
मी पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्रामध्ये मराठीचा आग्रह करणं हे चुकीचं नाही. तो आग्रह कोणीही करू शकतं, केला तरी त्यात काही वावगं नाही. पण असा आग्रह करताना कायदा हाती घेणं चुकीचं आहे. कायदा जर हाती घेतला गेला तर कडक कारवाई केलीच जाईल.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींचे विचार उद्धव ठाकरेंनी चकनाचूर केले आहेत. वक्फ सुधारणा कायद्याचा विरोध करणं हा खूप मोठा अपराध आहे. पुण्यात माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा उद्धव ठाकरेवर निशाणा.
ये हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी, इनका जो सपना था, चकनाचूर कर दिया उद्धव ठाकरे. अगर हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी होते तो वक्फ के सुधारना बिल के फेवर में वोट्स होता, लेकिन कांग्रेस पार्टी के विचारों को स्वीकारा है उद्धव ठाकरे जी. वोटों की राजनीति में उद्धव ठाकरे ने सारे विचार छोड़ दिए. आने वाले मुंबई कारपोरेशन को चुनाव को लेकर जो वोट बैंक चाहिए उसको लेकर उनका एक बहुत बड़ी राजनीति वो करना चाहते हैं.
आता बातमी संघटन पर्वाची. पार्लमेंट से पंचायत तक या तत्वानुसार भाजप परिवार पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ता अहोरात्र झटत आहे. त्यामुळे संघटन पर्व अभियानाअंतर्गत भाजप महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा संघटन पर्व आढावा बैठक संपन्न झाली. एक नजर या बैठकीवर. माझी सर्वांना विनंती आहे की शासकीय अधिकाऱ्यांना मारहाण करून कुणीही कायदा हातात घेऊ नये. अधिकाऱ्यांची चूक झाली असेल तर त्यांची रीतसर तक्रार करावी, त्यावर निश्चित कारवाई होईल. माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितलं.
आंदोलन करताना सर्व पक्षाच्या लोकांना माझी विनंती आहे, शासकीय अधिकाऱ्याला मारहाण करण्याचं काम करू नये. शासकीय अधिकारी हा आपल्या काही चुकला असेल तर त्याचे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म आहे, त्याची तक्रार करता येतं, त्याला तिथं काढता येतं, त्याच्यावर कारवाई करता येतं. पण शासकीय अधिकाऱ्याला मारहाण करून आपल्या हाती कायदा सुव्यवस्था घेऊ नये असं मला वाटतं.
आता महाराष्ट्र भाजपा एक कोटीपेक्षा जास्त सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजप परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, double eight double zero double zero two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यासह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.